जय शिवराय मित्रांनो, मी Rohit Bare आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपल्या Bare Electricals या दुकानामध्ये काही पावसाळ्यानिमित्त छोट्या छोट्या बॅटऱ्या आणलेल्या आहेत. तर आपण आज या व्हिडिओमध्ये टॉर्च पाहणार आहोत. जर आपण Rohit Bare या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता त्या बॅटऱ्या काढून बघूया, केवढ्या छोट्या मोठ्या काय प्रकारच्या आहेत त्या, त्यांचा लाईट पाहूया. आपण तो दुसरी टॉर्च बघूया. ही टॉर्च आपण सोलरवरती चार्ज करू शकतो आणि लाईटवरती पण चार्ज करू शकतो. पाहू शकतो आपण सोलर सिस्टम आहे इकडे, इकडे लाईट लाईट ही खूप छान आहे. हिचा साईडला दिलेला आहे छोटं लाईट, जेणेकरून आपण जेवण वगैरे करण्यासाठी करणं की घेणं जेवणासाठी वगैरे ह्या लाईटचा वापर करू शकतो आपण. त्यानंतर इथे आपली हाय पॉवरची एक टॉर्च आहे आपल्याकडे. ही टिकायला टॉर्च चांगली आहे. वर चार्जरही दिला आहे त्याने आपल्याला. पाहू शकता लाईट किती छान आहे हिचा. बघा लाईट खूप छान आहे हिचा. त्याबरोबर चार्जरही दिले त्याने आपल्याला. त्यानंतर इथे ही फुल्ली मेटल कॉर्ड दिले त्यांनी, पट्टा दिला आहे आणि लाईट दिला. लाईट एक नंबर आहे हिला. हिला आपण झूम इन झूम आउट करू शकतो या लाईटला, जसं आपल्याला हवं तसं त्या हिशोबाने आपण ती टॉर्च वापरू शकतो. फुल्ली मेटल मेटल बॉडी आहे.
त्यानंतर इथे आपली सगळ्यात मोठी पाचशे वॅटची, ही शेतकरी वगैरे शेतात जाण्यासाठी वगैरे किंवा असं शिकारीसाठी वगैरे ही टॉर्च वापरू शकता. पाचशे वॅटमध्ये आहे. मॅक्झिमम टाईम लाईट दिला हवर्स तीस तासाचा दिला आहे आणि खूप छान टॉर्च आहे ही, पाहू शकता. खूप हेवी आहे, खूप हेवी टॉर्च आहे ही. त्यानंतर आपल्याकडे आहे शंभर वॅटमध्ये, शंभर वॅटमध्ये टॉर्च आपल्याकडे. पाहूया कशी आहे टॉर्च ती. ही खूप हेवी टॉर्च आहे, पाहू शकता. ला मागे पिन दिलेली आहे चार्ज करण्यासाठी. आपण लाईट पाहू शकता किती मजबूत लाईट आहे तो, ब्लिंक होते लाईट, खूप पारा खूप छान आहे हिचा. त्याप्रमाणे इथं मागेही लाईट दिली आहे तिला. खूप लाईट हेवी, टॉर्च खूप हेवी आहे आपली. नंतर अजून एक त्याचप्रमाणे आपल्याकडे मोठी टॉर्च आहे, फक्त तिला साईडला लाईट नाही आहे, हिला साईडला लाईट आहे, तेवढाच फरक आहे. ती खूप हेवी टॉर्च आहे आणि नक्की आपल्या शॉपला नक्की भेट द्या, आपल्याला सगळ्या टॉर्च आपल्याला पाहायला मिळणार आहे तिथे. ही एक छोटी टॉर्च आहे जी सायकलला वगैरे आपण वापरू शकतो. तर सायकलला वगैरे आपण ही यूज करू शकतो. त्यानंतर ही शिकारीसाठी वगैरे बॅट टॉर्च वापरू शकतो. तर चार्जर पण आपण दिलेला आहे. टॉर्च एकदम हेवी आहे. लाईट पाहूया, लाईट पाहू शकता, लाईट खूप छान आहे.
तर पूर्ण मेटलमध्ये बॅटरी टॉर्च आहे ही. नंतर आपण पुढची टॉर्च पाहूया. त्याबरोबर चार्जरही दिली आहे त्यांनी, त्याबरोबर चार्जर दिले आहे सी पिन टाईप. त्यानंतर ही छोटी बॅटरी आहे झूम इन झूम आउट करण्यासाठी. पूर्ण मेटलमध्ये बॅटरी टॉर्च आहे ही, तुम्ही पाहू शकता. त्याचा लाईट, छोटा पॅक बडा धमाका. त्यानंतर एक अजून एक छोटी टॉर्च आहे डोडो म्हणून, ही लाईट खूप छान आहे, बॅकअपही खूप छान मिळतो हिचा. लाईट पण पाहू शकता, साईडलाही टॉर्च आहे तिला. त्यानंतर आपली की टॉर्च आहे, तुम्ही पाहू शकता. ओके, अब इथं मागे लोहचुंबक आहे, जेणेकरून आपण गाडीला वगैरे हँडल करू शकतो किंवा किचन म्हणून किचनला वगैरे वापरू शकतो आपण. जेणे ओपनर पण आहे झाकण वगैरे उघडण्यासाठी. ही छोटी टॉर्च आहे. त्यानंतर एक पंचवीस वॅटची छोटी टॉर्च आहे बघा, तिला पण लाईट खूप छान आहे, पाहू शकता. साईडला इथला बॅट टॉर्च दिलेली आहे. त्यानंतर इथे आपली शिकारीची टॉर्च, तिलाही लाईट खूप छान आहे, आपण पाहू शकता. लाईट एकदम भारी आहे हिचा. त्यावर चार्जरही आहे आपल्याला. त्यानंतर.